नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका आणि शेअर करा, हे मात्र कधी कोणी विसरू नका की much vale mokashi यूट्यूबला तुम्हाला बरीचशी माहिती मिळते, जे काही काम चालू आहे त्याबाबत आणि आपण कसं काम करायचं ह्याच्यातून तुम्हाला माहिती मिळते. तर प्रत्येकानं हे पूर्ण व्हिडिओ ऐकत जावा आणि शेअर करत जावा. तर आत्ता आपला विषय आहे रिक्षा टॅक्सीचं भाडं वाढेल का? तर वाढेल. राज्यात दोन हजार बारा साली हकीम समिती निर्माण केलेली होती, ते राज्यासाठी सूत्र निर्माण केलेलं होतं आणि त्या सूत्राची अंमलबजावणी ही चालू होणं गरजेचं आहे की राज्यातील समान भाडे रचना ही देशामधला नंबर एकचा प्रॅ पॅटर्न आहे. म्हणजे जे भाडं मुंबईत आहे तेच पुण्यात असेल, पुण्यात असेल तेच कोल्हापूरला असेल, कोल्हापूरला असेल तेच सांगलीला असेल. तर समान भाडे रचना. आणि आता आपण मुख्यमंत्र्यांच्याकडं पत्र दिलेलं आहे की हे जर भाडं वाढवायचं म्हणलं तर आर टी ओ अधिकाऱ्यांचे अधिकार हे काढून घ्या आणि राज्य परिवहन प्राधिकरण ही राज्यासाठी ऑथॉरिटी आहे आणि त्यांना पूर्ण अधिकार द्या. म्हणजे राज्याचा ते निर्णय घेऊ शकतील. तर शासनानं आर टी ओ अधिकाऱ्यांचं, हे आर टी ओ अधिकारी मनमानी भाडंच वाढवतात आणि त्यांचे पूर्ण अधिकार हे आर टी ओचे काढून घ्या आणि राज्य परिवहन प्राधिकरण ही राज्यासाठी ऑथॉरिटी आहे आणि राज्यासाठी ते निर्णय घेऊ शकतील आणि त्यासाठी लवकरात लवकर शासनानं नोटिफिकेशन काढावं आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं भाडं ठरवण्याचे अधिकार हे राज्य परिवहन प्राधिकरण यांना द्यावेत आणि आर टी ओ अधिकाऱ्यांचे मनमानी भाडं वाढवणारे अधिकार अधिकार हे काढून घ्यावेत. तर आता आम्ही त्या प्रस्तावात असंही म्हटलेलं आहे की आता सर्वसाधारणपणे पंच्याऐंशी टक्क्याच्या पुढं रिक्षा पुणे जिल्हा, रायगड जिल्हा, मुंबई मुंबईत शंभर टक्के आहे, ठाण्यात शंभर टक्के आहे, वसई विरार बी पंच्याऐंशी टक्क्याच्या पुढं गेलेले आहे, पालघर जिल्हा बी गेलेला आहे. तर ह्या पाच जिल्ह्याचं भाडं हे ह्याची परिगणना करा, वारंवारिता करा आणि परिगणना जर केली तर तुम्हाला ह्याच्यातून मोठे निष्कर्ष निघतील आणि ह्या पाच जिल्ह्याचं रिक्षाचं भाडं हे एकच करा आणि ह्यांचं मीटर कॅलिब्रेशन करण्यासाठी, मीटरची टेस्ट घेण्यासाठी, मीटरचा डेटा बनवण्यासाठी, मीटरची रिपेअरिंग वर्कशॉपचं लायसन हे संपूर्ण राज्यासाठी किफायतशीर दरात सेवा देणारी संस्था म्हणजे एस टी महामंडळ आणि त्या एस टी महामंडळाला मीटर कॅलिब्रेशन, मीटर रिपेअरिंग, मीटरची टेबल टेस्ट हे घेण्याचे संपूर्ण अधिकार द्या आणि परिवहन सेवा ज्या नगरपालिका महानगरपालिकांच्या चालू असतात त्या परिवहन सेवेला म्हणजे मुंबईची बी एस टी, ठाण्याची नगरपालिकेची परिवहन परिवहन सेवा यांना हे मीटर कॅलिब्रेशन करण्याचे, मीटर रिपेरिंग करण्याचे पूर्ण अधिकार द्या आणि तरच हे काम वेळेत होऊ शकतं आणि किफायतशीर दरात हे होऊ शकतं. त्याच्यामुळं कुठली मीटरला लुटालूट बी होणार नाही, काही सुद्धा नाही. शासन त्यांना दर ठरवून देईल आणि हे काम केलं जाईल. आणि मीटरचा डेटा हा ऑनलाईनला बनेल आणि प्रत्येकाचा मीटर नंबर, गाडी नंबर, हे मीटर टेस्टिंगसुद्धा त्याच्यात येईल आणि हा एक डेटा बनेल की कुठल्या रिक्षाला कुठलं मीटर आहे, कुठल्या टॅक्सीला कुठल्या क्रमांकाचं मीटर आहे, कधी ते पासिंग केलेलं आहे, हे मात्र त्या डेटामधून सिद्ध होईल. म्हणजे तो डेटाही ऑनलाईनला जोडला जाईल. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्यावं आणि त्यासाठी राज्य परिवहन प्राधिकरणाला अधिकार देणं हे फार गरजेचं आहे. तसं आपण पत्र मुख्यमंत्री कार्यालयाला दिलेलं आहे आणि तरी लवकरात लवकर ह्या पाच जिल्ह्याचं भाडं समान करा आणि त्यासाठी परिगणना ह्या वारंवारिता करा की आता किती भाडं वाढेल किंवा काय राज्यातील ह्या पाच नगरपालिकेंचं, तर त्यासाठी ह्या रायगड जिल्हा, पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई आणि पुणे जिल्हा यातील रिक्षांचं, टॅक्सींचं समान भाडे रचना करण्यासाठी, एक संघ भाडे करण्यासाठी त्याची परिगणना करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.